मग असे गणित तुम्हाला नवोदय परीक्षा, स्कॉलरशिप परीक्षा, मंथन, श्रेया, ऑलिम्पियाड अशा अनेक परीक्षेमध्ये तुम्हाला असे गणित येतात फरकाचे. तर असं गणित आलं की गोंधळून जायचं नाही, छानपैकी सोडवायचं. ओके. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गणितामधील ज्या मूलभूत क्रिया आहेत बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, त्यापैकी बेरीज आणि वजाबाकी या दोन मूलभूत क्रियावर आधारित जे गणित आहेत फरकाचे, ते गणित आज आपण बघणार आहोत. अशा प्रकारचे गणित खास करून तुम्हाला नवोदय परीक्षा, शिष्यवृत्ती परीक्षा आणि अनेक स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा अशा प्रकारचे गणित येतात. श्रेया, मंथन या परीक्षेसाठी सुद्धा उपयुक्त असणारे हे गणित आहेत. तर चला तर आज आपण बघूया, दोन संख्यांची बेरीज 25 आहे व त्यांच्यामधील फरक 5 आहे, तर लहान संख्या कोणती? अशा पद्धतीचे गणित येतात. मग असं गणित आलं की आपण गोंधळून जातो, अरे बाबा काय करायचं, इथं दोन संख्या दिलेल्या आहेत, फक्त त्यांची बेरीजच दिली, त्यांच्यातला फरक 5 दिलाय, मग त्याच्यातली लहान संख्या कोणती? आपल्याला टेन्शन येऊन जातं की दोन संख्या काढायच्या नंतर मग त्याच्यातली मोठी संख्या कोणती, लहान संख्या कोणती. तर असं गणित आलं की सोपं आहे बघा, फार गोंधळून जायचं नाही. काय करायचं, असं गणित आलं की दोन संख्यांची बेरीज 25 आहे व त्यांच्यामधील फरक 5 आहे, तर मग आणि तर लहान संख्या कोणती? मग अगोदर आपल्याला त्या दोन संख्या शोधाव्या लागतील, त्याच्यातली लहान संख्या मग सांगता येईल. यासाठी काय करायचं, सोपी युक्ती आहे, एक ट्रिक आहे. मग आपण अगोदर 25 लिहूया, बरोबर. 25 वजाबाकी करायची. जेव्हा आपल्याला लहान संख्या कोणती विचारलं त्यावेळेस दिलेली बेरीज आणि त्यांच्यातील फरक या दोन संख्यांची वजाबाकी करायची. म्हणजे 25, दोन संख्यांची बेरीज 25 आहे आणि त्यांच्यामधला फरक 5 आहे, तर 25 वजा 5 बरोबर येतात 20. किती आले? 20. असे आहे की दोन संख्यांची बेरीज आणि त्यांच्यातला फरक दिल्यानंतर आणि लहान संख्या विचारल्यानंतर त्यांची वजाबाकी करायची आणि त्याला भागिले 2 करायचं, या भागिले 2 करायचं. मग बे एक बे, बे दहा 20, बे दहा 20, उत्तर आलं 10. किती आलं उत्तर? 10. म्हणजेच काय, दोन संख्यांची बेरीज 25 आहे व त्यांच्यामधील फरक 5 आहे, तर लहान संख्या कोणती? तर लहान संख्या 10. कळालं?
बघा, आता मी तुम्हाला दुसरं उदाहरण दिलेलं आहे. दोन संख्यांची बेरीज 47 आहे व त्यांच्यामधील फरक 7 आहे, तर लहान संख्या कोणती?
40.
अगोदर मी तुम्हाला सोडून दाखवलं, आता आपण परत एकदा तसंच तुम्हाला त्याच पद्धतीने मी सोडून दाखवतो, तुम्ही नीट लक्ष द्या. दोन संख्यांची बेरीज 47 आहे व त्यांच्यातील फरक 7 आहे, तर लहान संख्या कोणती? आपण तुम्हाला मी जी युक्ती सांगितली, जी ट्रिक सांगितली तेच, की असं गणित आल्यानंतर काय करायचं की या 47 मधून 7 वजा करायचे. जेव्हा लहान संख्या काढायला सांगितली जाते तेव्हा या दोन संख्येतून वजाबाकी करायची आणि भागिले 2 करायचं. आणि जेव्हा मोठी संख्या काढायला, मोठी संख्या कोणती विचारली जाते तेव्हा बेरीज करायची. तर इथं काय विचारलंय? लहान संख्या. मग कोणती क्रिया करावी लागेल?
वजाबाकी.
वजाबाकी करावी लागेल. बरोबर अरविंद? अरविंद कोणती क्रिया करावी लागेल?
वजाबाकी.
वजाबाकी. कशाची वजाबाकी करावी लागेल?
47.
हा, 47 वजा 7. मी आडवी आडवी मांडणीने वजाबाकी करतोय. ही तुम्ही 47च्या खाली 7 लिहून अशी पण वजाबाकी करू शकता उभ्या मांडणीने. 47 मधून 7 गेले,
40.
40 उरले. किती उरले?
40.
40. मग या 40 ला काय करायचंय?
पटकन.
या 40 ला काय करायचंय? भागिले 2 करायचे.
2.
40 ला काय करायचंय?
2.
भागिले 2. बे एक बे, बे दोन्ही 4 आणि शून्यला 0,
आलं. आलं.
म्हणजे उत्तर किती आलं?
20.
20. किती आलं उत्तर? 20. दोन संख्यांची बेरीज 47 आहे व त्यांच्यातील फरक 7 आहे, तर लहान संख्या कोणती? लहान संख्या 20. कसं काढायचं कळालं? ओके. आता तिसरं उदाहरण बघूया आपण. दोन संख्यांची बेरीज 64 आहे व त्यांच्यामधील फरक 8 आहे, तर लहान संख्या कोणती? बघा काय काय दिलं इथं आपल्याला. असं गणित आलं, लहान संख्या विचारली की या दोन संख्या घ्यायच्या, त्यांची वजाबाकी करायची, आलेल्या उत्तराला 2 ने भागायचं. सोपं आहे. म्हणजे काय करायचं आदिनाथ? 64 घ्यायचे, 64 वजा 8 घ्यायचे, 64 मधून 8 गेले किती राहतात?
56.
56. 56 राहिले. 56 ला काय करायचं परत?
भागिले 2.
56 भागिले 2 करायचं.
आता हे मला येते.
बे एक बे,
बे दोन्ही.
बे दोन्ही 4, 1 उरला, इथं झाले 16, बे आठी 16.
आलं.
किती आलं उत्तर?
आलं.
28.
तुमच्या आधीच केली पुरी स्टेप आहे.
बघा अरविंदने केलं, अरविंद टाळ्या वाजवा.
काय केलं आपण? काहीच नाही, इथली संख्या घेतली 64, फरक घेतला 8, 64 मधून 8 काढले 56 आले आणि 56 ला 2 ने भागितलं, उत्तर आलं 28. 28 एका 28, 28 दोन्ही 56, बरोबर 28. मग दोन संख्यांची बेरीज 64 आहे व त्यांच्यामधील फरक 8 आहे, तर लहान संख्या 28 आहे. हा विद्यार्थी मित्रांनो, आता आपण लहान संख्या कोणती हे गणित पाहिले. आता आपल्याला बघायचे मोठी संख्या कोणती. उदाहरण सारखंच आहे, दोन संख्यांची बेरीज 48 आहे व त्यांच्यामधील फरक 8 आहे, तर मोठी संख्या कोणती? बघा, मी इतके वेळ काय केले, लहान संख्या कोणती विचारली होती, आता तुम्हाला विचारली मोठी संख्या कोणती. उदाहरण सारखंच आहे, फक्त इथे एक बदल आहे की आपल्याला लहान संख्या विचारली नाही तर मोठी संख्या विचारली. मग मोठी संख्या काढताना कोणती क्रिया करावी लागते?
बेरीज.
बेरीज. आपण लहान संख्या काढताना कोणती क्रिया केली? वजाबाकी. आता आपल्याला बेरीज करून करावं लागेल. म्हणजे बघा, दोन संख्यांची बेरीज 48 आहे. किती आहे?
48.
48 लिहा. मग लिहिले व त्यांच्यामधील फरक 8 आहे, त्यांच्यातला फरक 8 आहे म्हणजे अधिक 8. याची बेरीज करा, 48, हा 8 ना 16, 16 6, हातचाला 1 आणि 4 आणि 1 5, 56.
56.
उत्तर किती आलं?
56 भागिले 2.
56. मग आता 56 ला काय करायचं परत?
भागिले 2.
56 भागिले 2 करायचं.
2 6 5 4
मग पुन्हा बे एक बे, बे दोन्ही 4, एक उरला, इथे झाले 16, बे आठी 16, किती आलं उत्तर?
2 2 4 1 1 16 28.
28. सोपं आहे की नाही? दोन संख्यांची बेरीज 48 आहे व त्यांच्यामधील फरक 8 आहे, तर मोठी संख्या कोणती? तर मोठी संख्या 28.
लहान संख्या मोठी संख्या काय फरक नाही, फक्त बेरीज आणि मूल्य आवाज बाकी तेच.
हा फक्त बरोबर, अगदी बरोबर. या पद्धतीचे गणित आले की काहीच नाही, लक्षात ठेवायचं फक्त की आपल्याला मोठी संख्या विचारली का छोटी संख्या विचारली. जर मोठी संख्या विचारली असेल तर दिलेल्या बेरजेची आणि फरकाची तर बेरीज करायची आणि त्याला भागिले 2 करायचं, जे उत्तर येईल ते उत्तर असते. आणि जर लहान संख्या विचारली तर वजाबाकी करायची. आता मी परत एक दुसरं गणित देऊ का तुम्हाला? दोन संख्यांची बेरीज 60 आहे व त्यांच्यामधील फरक 10 आहे, तर मोठी संख्या कोणती? आता इथे कोणती संख्या विचारली आपल्याला? मोठी. कोणती क्रिया करावी लागेल?
बेरीज करावी लागेल. कशाची बेरीज?
झालं.
60 आणि 10 ची बेरीज करावी लागेल.
हो सर, झालं.
ठीक आहे. 60 अधिक 10 बरोबर किती होतात?
10. आलं.
60 आणि 10 70.
70. आलं. आलं.
मग 70 ला पुन्हा किती भागायचं? 2 न.
दोन.
मग आता 2 बे एक बे, बे त्रिक 6, एक उरला, बे पंचे 10, म्हणजे उत्तर आलं 35.
70. 35.
बरोबर? उत्तर आलं 35.
35.
मग दोन संख्यांची बेरीज 60 आहे व त्यांच्यामधील फरक 10 आहे, तर मोठी संख्या 35 असेल.
आलं. असे असेल असेल आलं.
बरोबर?
आलं.
आता आपण तिसरं गणित बघूया. दोन संख्यांची बेरीज 34 आहे व त्यांच्यामधील फरक 6 आहे, तर मोठी संख्या कोणती? तेच करायचं. मोठी संख्या विचारली म्हणजे या दोन संख्येची काय करायची? बेरीज करायची आणि त्याला दोन ने भागायचे. दोन संख्येची बेरीज किती दिली? 34 अधिक फरक किती आहे? 6. 34 आणि 6 किती होतात?
40.
40. आणि मग 40 ला काय करायचं?
भागिले 2.
भागिले 2 करायचं. बे एक बे, बे दोन्ही 4 आणि शून्यला शून्य,
आलं. 20.
20. किती आलं उत्तर?
20.
20. म्हणजेच दोन संख्यांची बेरीज 34 आहे व त्यांच्यामधील फरक 6 आहे, तर मोठी संख्या 20 आहे. सोपं आहे की नाही गणित असं? मग असे गणित तुम्हाला नवोदय परीक्षा, स्कॉलरशिप परीक्षा, मंथन, श्रेया, ऑलिम्पियाड अशा अनेक परीक्षेमध्ये तुम्हाला असे गणित येतात फरकाचे. तर असं गणित आले की गोंधळून जायचं नाही, छानपैकी सोडवायचं. ओके.